चांगल्या आरोग्यासाठी वेगवेगळे सीड्स तुमच्या डाएटचा पार्ट बनला पाहिजे. आज आपण पाच अशा सीड्स बद्दल बोलणार आहोत ज्याचे हेल्थ बेनिफिट कमाल आहेत. पहिला फ्लॅक्स सीड्स. यात फायबर भरपूर असतात, ज्याने तुमचे पचन सुधारते. यात ओमेगा थ्री फॅटी ऍसिड्स असल्यामुळे हार्ट हेल्थ ही सुधारते. दुसरे चिया सीड्स. यात सोल्युबल फायबर असतात, जे कोलेस्ट्रॉल नियंत्रित ठेवतात. याने वजन कमी करायला मदत मिळते, पाचन नीट होते. यात ओमेगा थ्री असल्यामुळे स्किन ग्लो करते आणि रिंकल्स ही नाहीशा होतात. थर्ड आहे पंपकिन सीड, म्हणजेच भोपळ्याचे बीज. यात झिंक भरपूर असते, त्यामुळे रोगप्रतिकार शक्ती वाढते. यात मॅग्नेशियम असल्यामुळे नर्व स्ट्रॉंग होतात आणि स्ट्रेसही कमी होतो. तुमची झोपेची क्वालिटी सुधारेल. फोर्थ, तीळ. हे कॅल्शियमचे उत्तम स्रोत आहे. हे हाडे मजबूत करतात. यात हेल्दी फॅट्स आहेत, जे त्वचेला मऊ आणि रिलॅक्स ठेवतात. पाचवे, सनफ्लॉवर सीड्स. यात व्हिटॅमिन ई असते, जे केस आणि त्वचा दोघांसाठी चांगले असते. हे कोलेस्ट्रॉल बॅलन्स ठेवते आणि शरीरालाही चांगले असते. हे छोटे छोटे बीज खूप पॉवरफुल आहेत. रोज थोडे थोडे घेण्याची सवय ठेवा. अशा अजून युजफुल टिप्ससाठी मला फॉलो करा.